नमस्कार सर्वांचे, RUDRA SARALSEWA या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 6 सप्टेंबर शिफ्ट 2 2023 मध्ये तलाठी भरती झाली होती. त्या भरतीमधला मराठी या विषयाचे जे 25 प्रश्न आले होते त्याचा आज आपण ॲनालिसिस करणार आहोत. तर व्हिडिओला सुरू करण्याच्या पहिले तर मागील या आपल्या चॅनलवर जवळपास 8 हे टाकलेले आहेत, व्हिडिओ टाकलेले आहेत आणि त्याची एक प्लेलिस्ट पण तयार केलेली आहे. जर ज्यांनी कोणी बघितली नसेल तर त्यांनी आवर्जून जाऊन त्या प्लेलिस्टला बघायचं आहे. तर चला तर मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. तर आजचा पहिला प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक 1, 3 रस्ते एकत्र येतात ती जागा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 त्रिफुल, ऑप्शन नंबर 2 त्रैमार्ग, ऑप्शन नंबर 3 तिठा, ऑप्शन नंबर 4 त्रिपांत. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 तिठा. जे 3 रस्ते एकत्र येतात त्या जागेला आपण तिठा म्हणतो आणि जर 4 रस्ते एकत्र येतात त्या जागेला आपण काय म्हणतो, त्या जागेला आपण चौक म्हणतो किंवा चौफुली पण म्हणू शकतो. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3, 3 रस्ते एकत्र येतात ती जागा तिठा आहे असे आपण म्हणू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, पुनर्जन्म ही कादंबरी कोणी लिहिली? त्याचे ऑप्शन्स आहेत option number 1 Meena Borkar, option number 2 Shanta Shelke, option number 3 Kusumavati Deshpande आणि ऑप्शन नंबर 4 प्रिया तेंडुलकर. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 शांता शेळके यांनी पुनर्जन्म ही कादंबरी लिहिलेली आहे. तसेच परीक्षेच्या दृष्टिकोनातून शांता शेळके यांचं काही साहित्य आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. जसं की शांता शेळके यांचे ओढ आहे, धर्म, पुनर्जन्म, चिखलदऱ्याचा मांत्रिक, नरराक्षस, भीषण छाया, माझा खेळ मांडू दे, विजती ज्योत हे काही इम्पॉर्टंट परीक्षेच्या दृष्टिकोनातून साहित्य आहे शांता शेळके यांचं. तर पुनर्जन्म ही कादंबरी शांता शेळके यांनी लिहिलेली आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर 2 याचं करेक्ट आन्सर आपण सांगू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, चक्रपाणी, लक्ष्मीकांत, निळकंठ ही कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 द्वंद्व समास, ऑप्शन नंबर 2 अव्ययीभाव समास आणि ऑप्शन नंबर 3 बहुव्रीही समास आणि ऑप्शन नंबर 4 तत्पुरुष समास. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 बहुव्रीही समासाचे चक्रपाणी, लक्ष्मीकांत आणि नीलकंठ ही उदाहरणे आहेत. तर बहुव्रीही समास कसा ओळखायचा? तर बहुव्रीही समासामध्ये काय असतं की दोन्ही पदे महत्त्वाची नसतात, दोन्ही पदे महत्त्वाची नसून तिसऱ्याच पदाचा बोध होतो. जसं की त्यांचं जर आपण समासाचा विग्रह केला तर तिसऱ्याच त्याचा अर्थ निघतो. तर बहुव्रीही समासाचे काही प्रकार आहेत, जसं की विभक्ती बहुव्रीही समास असतं, तर विग्रहावरून ते कोणत्या विभक्तीचं आहे ते आपण सांगू शकतो. जसं की द्वितीय विभक्ती, तृतीय विभक्ती, षष्ठी विभक्ती असं हे विभक्ती बहुव्रीही समास आपण सांगू शकतो. त्यानंतर प्रादिबहुव्रीही समास आहे. तर प्रादिबहुव्रीही समास कसा ओळखायचा? जर प्र, परा, अप, दूर, सु, वी हे जर उपसर्ग लागलेले असतील तर त्या समासाला आपण प्रादिबहुव्रीही समास असं म्हणू शकतो. प्र, परा, अप, दूर, सु आणि वी हे जर उपसर्ग लागलेले असतील तर प्रादिबहुव्रीही समास तो असतो. त्यानंतर सह बहुव्रीही समास ओळखायला एकदम सोपा आहे. जर त्या सामासिक शब्दाला स किंवा सह हे जर उपसर्ग लागलेले असतील तर तो समास बहुव्रीही समास आपण सह बहुव्रीही समास आपण तिथे म्हणू शकतो. तर आजच्या याच्यामध्ये चक्रपाणी, लक्ष्मीकांत आणि निळकंठ याचा जर विग्रह केला, जसं की आपण चक्रपाणी याचा जर विग्रह केला तर त्याचा विग्रह होतो चक्र आहे हाती ज्याचा तो कोण असतो? तर तो असतो भगवान श्री विष्णू. यांचं म्हणजे तिसराच अर्थ इथे निघतो. जसं की लक्ष्मीकांत जर आपण घेतला, जर लक्ष्मीकांत घेतला, लक्ष्मीकांत हा शब्द घेतला तर लक्ष्मीचा कांत, लक्ष्मीचा कांत म्हणजेच काय, लक्ष्मीचा पती म्हणू शकतो आपण किंवा नवरा आहे तो. तर तो कोण असतो? तो पण असतो विष्णू, भगवान विष्णू. आणि तिसरा आहे नीळकंठ, नीलकंठ. तर याचा जर विग्रह केला आपण तर काय म्हणू शकतो आपण त्याचा विग्रह? निळा आहे कंठ ज्याचा तो, तो कोण असतो? तर तो असतो महादेव किंवा शिवशंकर महादेव आपण म्हणू शकतो. त्यामुळे जर समासाचा विग्रह केला तर तिसऱ्याच पदाचा बोध होतो. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आपण सांगू शकतो की हे समासाचे बहुव्रीही समासाचे इथे उदाहरण आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर 3 याचं करेक्ट आन्सर इथे आपण म्हणू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, जहाल या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 तिखट, ऑप्शन नंबर 2 मवाळ, ऑप्शन नंबर 3 उग्र, ऑप्शन नंबर 4 जलाल. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 मवाळ. काय शोधायचे आपल्याला? जहाल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. त्याचं करेक्ट आन्सर आहे मवाळ हा विरुद्धार्थी शब्द आहे. अत्यंत सोपा प्रश्न होता हा, सर्वांना जमायला पाहिजे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5वा, बेलभंडारा उचलणे याचा वाक्यात उपयोग करायचा आहे. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1, महादेवाच्या मंदिरात असलेला बेलभंडारा सर्वजण उचलून आपल्या घरी नेत. ऑप्शन नंबर 2, जत्रेच्या गर्दीमुळे मंदिरातील पुजाऱ्यांना बेलभंडारा सतत उचलावा लागतो. ऑप्शन नंबर 3, स्वराज्य स्थापनेसाठी शिवराय व त्यांच्या सवंगड्यांनी रायरेश्वराच्या मंदिरात बेलभंडारा उचलला. आणि ऑप्शन नंबर 4, माधवराव वैद्य आपल्या काढ्यामध्ये बेलभंडारा उचलून त्याचा उपयोग करत असत. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3, स्वराज्य स्थापनेसाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या जे मावळे होते त्यांनी रायरेश्वराच्या मंदिरात बेलभंडारा उचलला. बेलभंडारा उचलणे याचा अर्थ काय होतो की त्यांनी काय केली, रायरेश्वर येथे जाऊन शपथ घेतली, रायरेश्वर याच्या मंदिरात जाऊन शपथ घेतली किंवा आनाभाका घेतले असं म्हणू शकतो आपण. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे बेलभंडारा उचलणे म्हणजेच काय, शपथ घेणे किंवा प्रण करणे पण आपण त्याला म्हणू शकतो. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3, स्वराज्य स्थापनेसाठी शिवराय व त्यांच्या सवंगड्यांनी रायरेश्वराच्या मंदिरात बेलभंडारा उचलला. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6, पर्यायी उत्तरातून योग्य पर्यायी उत्तर असलेला शुद्ध जोडशब्द कोणता? तर शुद्ध जोडशब्द आपल्याला ओळखायचा आहे ऑप्शनमधून. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 रीतिरिवाज, ऑप्शन नंबर 2 रीतिरिवाज, ऑप्शन नंबर 3 रीतिरिवाज, ऑप्शन नंबर 4 रीतिरिवाज. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 रीतिरिवाज. पण जर आपण ऑप्शनकडे बघायला गेलं तर सर्व ऑप्शनमध्ये आपल्याला सारखेच शब्द दिसतात, पण त्याची जी स्पेलिंग म्हणतो आपण इंग्लिशमध्ये स्पेलिंग किंवा व्याकरणदृष्ट्या जर शब्द लिहायचा झाला रीतिरिवाज तर कसा लिहू शकतो त्याला, रला दुसरी वेलांटी, तला पहिली वेलांटी, परत रीला दुसरी वेलांटी आणि अशा प्रकारे आपण हा रीतिरिवाज शब्द लिहू शकतो. जसं की जर आपण दीन हा शब्द बघायला गेला, दीन आणि दीन या दोन्ही शब्दाचा अर्थ वेगवेगळा होतो. हा दीन म्हणजे दिवस आपण म्हणू शकतो आणि हा दीन म्हणजे गरीब, त्याचा अर्थ असा होतो. एका वेलांटीमुळे शब्दाचा अर्थ इथे बदलू शकतो. त्यामुळे व्याकरणदृष्ट्या हा शब्द रीतिरिवाज हा बरोबर आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर 2 याचं करेक्ट आन्सर आपण इथे सांगू शकतो. त्यानंतर पुढचा शब्द पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, व्यक्ती आणि वल्ली पुस्तकाचे लेखक कोण? त्याचे ऑप्शन्स आहेत option number 1 Goni Dandekar, option number 2 Viva Shirwadkar, option number 3 G A Kulkarni आणि ऑप्शन नंबर 4 पु ल देशपांडे.
तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4, पु ल देशपांडे हे व्यक्ती आणि वल्ली पुस्तकाचे लेखक आहेत. तर पु ल देशपांडे यांची महत्त्वाची जी पुस्तकं आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून जे इम्पॉर्टंट आहेत ती इथे दिलेली आहेत. जसं की त्यांचे बटाट्याची चाळ, अपूर्वाई, आसामी आसामी, ती फुलराणी, जावे त्यांच्या देशा, हसवणूक आणि गुण गाईन आवडी ही काही महत्त्वाची पुस्तके आपण इथे सांगू शकतो पु ल देशपांडे यांची. त्यामुळे इथं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4, पु ल देशपांडे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8वा, ए रे कुत्र्या खा माझा पाय या म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1, एखाद्याला कुत्रा म्हणून त्याचा अपमान करणे. ऑप्शन नंबर 2, भूतदया दाखविणे. ऑप्शन नंबर 3, त्याग करण्याची तयारी ठेवणे. ऑप्शन नंबर 4, आपणहून संकट ओढून घेणे. याचं करेक्ट आन्सर आहे आपणहून संकट ओढून घेणे. तर ए रे कुत्र्या खा माझा पाय म्हणजेच काय, एखाद्याला उकसवणे आपण म्हणू शकतो किंवा एखाद्याला आव्हान देणे. आव्हान देणे म्हणजेच काय, एखादा जर आपापलं काम करत असेल किंवा काही करत असेल तर त्याला स्वतःहून आपण आव्हान देणे म्हणजेच काय म्हणतात की ए रे कुत्र्या खा माझा पाय. त्यामुळे आपणहून स्वतःहून संकट ओढून घेणे याचा अर्थ आपण इथे सांगू शकतो. त्यामुळे ऑप्शन नंबर 4 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9वा, विरुद्धार्थी शब्दाबाबत खालीलपैकी चुकीची जोडी शोधा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 पोकळ भरीव, ऑप्शन नंबर 2 पूर्ण अपूर्ण, ऑप्शन नंबर 3 पांगळा धडधाकट, ऑप्शन नंबर 4 दीन दुबळा. तर विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी आपल्याला इथे शोधायची आहे. तर याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 दीन आणि दुबळा. दीन आणि दुबळा हे दोन्ही हे समानार्थी शब्द आहेत एक दोघांचे. दीन म्हणजेच दुबळा. पण जर बाकी ऑप्शन जर बघितलं आपण, पोकळ आणि भरीव हे दोघं एकमेकाचे विरुद्धार्थी शब्द आहेत. पूर्ण अपूर्ण हे पण विरुद्धार्थी शब्द आहेत आणि पांगळा आणि धडधाकट हे पण विरुद्धार्थी शब्द आहेत आणि दीन दुबळा हे समानार्थी शब्द आहेत. तर आपल्याला चुकीची जोडी शोधायची आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर 4 याचं करेक्ट आन्सर इथे आपण सांगू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न, मामा बनविणे या प्रश्न क्रमांक 10, मामा बनविणे या वाक्याचा वाक्यात उपयोग करा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 गोड बोलून सर्वांनी आपल्याला मामा बनविले हे लवकरच राजेंद्रच्या लक्षात आले. ऑप्शन नंबर 2 नमाने मामासाठी शेला बनवला. ऑप्शन नंबर 3 प्रसाद नाटकात सुधाचा मामा बनला. ऑप्शन नंबर 4 राधाने मुख्याध्यापकांच्या समोर चुकी लपवण्यासाठी प्रकाशला आपला मामा बनवला. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 पहिल्या वाक्यामध्ये मामा बनवण्याचा योग्य वापर करण्यात आलेला आहे. गोड गोड बोलून सर्वांनी आपल्याला मामा बनविले हे लवकरच राजेंद्रच्या लक्षात आले. तर मामा बनवणे म्हणजेच काय? मामा बनवणे म्हणजेच एखाद्याची फसवणूक करणे, फसवणूक करणे आपण असं म्हणू शकतो. किंवा त्यालाच आपण गोड गोड बोलून काय करू शकतो की मूर्ख बनवणे, मूर्ख बनवणे असं पण आपण मामा बनवणे या शब्दाचा अर्थ सांगू शकतो. हा पण एकदम सोपा आहे, त्यामुळं ऑप्शन नंबर 1 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11, लोणी लावणे या वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग करा. त्याचे ऑप्शन्स आहेत. ऑप्शन नंबर 1, मुलांना खाण्यासाठी आईने रोज ताजे लोणी लावत असे. ऑप्शन नंबर 2, शालेय सहलीला जाण्याची परवानगी मिळावी म्हणून गीता वडिलांना लोणी लावत होती. ऑप्शन नंबर 3, विभा चेहरा चमकावा म्हणून आठवड्यातून दोनदा चेहऱ्यावर लोणी लावत असे. ऑप्शन नंबर 4, कृष्णा बालपणी सर्वांच्या तोंडाला लोणी लावी. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2. दुसऱ्या वाक्यामध्ये याचा योग्य वापर केलेला आहे. शालेय सहलीला जाण्याची परवानगी मिळावी म्हणून गीता वडिलांना लोणी लावत होती. तर लोणी लावत होती म्हणजे खरीच ती लोणी लावत होती का? तर काय की वडिलांची ती काय करत होती? खुशामत करत होती. खुशामत करणे असं म्हणू शकतो आपण, किंवा गोड गोड बोलून काम साध्य करून घेणे, गोड बोलून काम साध्य करून घेणे, गोड बोलून काम साध्य करून घेणे हा त्याचा अर्थ इथं आपण सांगू शकतो. त्यामुळे करेक्ट ऑप्शन आहे ऑप्शन नंबर 2. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, ऐकावे जनाचे करावे मनाचे या म्हणीचा अर्थ. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1, सर्वांचे ऐकूनच काम करावे. ऑप्शन नंबर 2, सर्वांचा विचार घ्यावा पण स्वतःला योग्य वाटेल तेच करावे. ऑप्शन नंबर 3, काही करण्यापूर्वी लोकांना विचारावे. ऑप्शन नंबर 4, सर्वांशी चर्चा करावी. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2, सर्वांचा विचार घ्यावा पण स्वतःला योग्य वाटेल तेच करावे. तर सर्वांचं ऐकावे पण जे स्वतःच्या मनाला पटेल तेच आपण केलं पाहिजे. त्यामुळे याचा सरळ सरळ हा अर्थ आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर 2 याचं करेक्ट आन्सर इथे आपण सांगू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13वा, पुढारी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द लिहा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 गुलाम, ऑप्शन नंबर 2 नेता, ऑप्शन नंबर 3 अनुयायी आणि ऑप्शन नंबर 4 प्रमुख. तर पुढारी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. तर पुढारी म्हणजेच काय? पुढारी म्हणजेच आपण म्हणू शकतो नेता म्हणू शकतो. त्यानंतर एखादा जे मार्गदर्शक आहे त्याला पण आपण पुढारी म्हणतो, किंवा एखादी जी प्रमुख व्यक्ती आहे प्रमुख व्यक्तीला पण आपण पुढारी म्हणू शकतो. जर पुढारी पण त्याचा विरुद्धार्थी काय? अनुयायी. अनुयायी हा त्याचा योग्य ऑप्शन आहे इथे. अनुयायी म्हणजेच काय? जो की नेत्याला फॉलो करतो, जे पुढारी आहे त्याला फॉलो करतो म्हणजेच अनुयायी. त्याचं करेक्ट आन्सर आपण इथे सांगू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14वा, मल्लीनाथी म्हणजे काय? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 स्वतःवर केलेली टीका, ऑप्शन नंबर 2 दुसऱ्याची चूक स्वतःवर ओढून घेणे, ऑप्शन नंबर 3 एखाद्या गोष्टीवर केलेली खोचक टीका आणि ऑप्शन नंबर 4 दुसऱ्याच्या डोक्यावर चुकांचे खापर फोडणे. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 एखाद्या गोष्टीवर केलेली खोचक टीका. तर मल्लीनाथी हा शब्द कसा रूढ झाला, म्हणजे या शब्दाचा एक्झॅक्ट अर्थ काय होतो? तर मल्लीनाथ सुरी नावाचा, मल्लीनाथ सुरी हा एक सुप्रसिद्ध संस्कृत टीकाकार होता, जे संस्कृत लेखन करायचे पूर्वीच्या काळी. जसं की जे कालिदास होते संस्कृतचे प्रसिद्ध जे महाकाव्य ज्यांनी लिहिलेत, जसं की मेघदूत आहे किंवा रघुवंश आहे. हे जे दोन महाकाव्य लिहिले होते कालिदास यांनी, कवी कालिदास कवी होते ते. तर त्यांच्या ज्या मेघदूत आणि रघुवंश हे जे त्यांनी महाकाव्य लिहिले होते, या महाकाव्यावर हा जो मल्लीनाथ सूर्य आहे त्यांनी टीका केली होती, त्यामुळे हा शब्द रूढ झाला आहे मल्लीनाथी. मल्लीनाथी म्हणजेच काय? एखाद्या गोष्टीवर केलेली खोचक टीका आपण म्हणू शकतो. त्यामुळे ऑप्शन नंबर 3 याचं करेक्ट आन्सर इथे आपण सांगू शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15वा, पुढीलपैकी भावे प्रयोगाचे उदाहरण ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 पोलिसाकडून चोर पकडला गेला, ऑप्शन नंबर 2 सभेत पत्रके वाटली गेली, ऑप्शन नंबर 3 सैनिकांनी आता मैदानावर जावे, ऑप्शन नंबर 4 मुलीने कविता वाचली. तर याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 सैनिकांनी आता मैदानावर जावे. तर भावे प्रयोग ओळखताना कसा ओळखतात भावे प्रयोग? तर क्रियापदाचा कर्ता किंवा कर्माच्या लिंग वचनानुसार बदलत नाही क्रियापद, आणि कर्ता जो असतो तृतीयांत किंवा चतुर्थांत असतो आणि क्रियापद तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी असते. जसं की इथं हा जावे हे क्रियापद आहे, हे तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी आहे. आणि जर इथे कर्ता जर बदलला, सैनिकांनीच्या जागी महिलांनी जर आपलं स्त्रीलिंगी जर आपण हे केलं तर महिलांनी आता मैदानावर जावे, तर याचा जे क्रियापद आहे ते बदलत नाही आणि जो कर्ता असतो तृतीयांत किंवा चतुर्थांत असतो. तर इथं सैनिकांनी जे आहे हे तृतीयांत याचा कर्ता आहे, त्यामुळे हा जे वाक्य आहे हे वाक्य आपण भावे प्रयोगाचे आपण इथं सांगू शकतो. त्यामुळे ऑप्शन नंबर 3 याचं करेक्ट आन्सर आहे. तसंच जर 16व्या प्रश्नामध्ये बघितलं, प्रश्न क्रमांक 16वा काय म्हणतो की कंडक्टरने प्रवाशाला विचारले हे वाक्य खालीलपैकी कोणत्या प्रयोगाचे आहे ते ओळखा. याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 अकर्मक कर्तरी प्रयोग, ऑप्शन नंबर 2 कर्मणी प्रयोग, ऑप्शन नंबर 3 कर्तरी प्रयोग आणि ऑप्शन नंबर 4 भावे प्रयोग. तर याचं पण करेक्ट आन्सर आहे हे वाक्य भावे प्रयोगाचं आहे. इथे पण सेम जर आपण क्रियापद पाहिलं तर क्रियापद तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी आहे आणि क्रियापद जे आहे कर्ता किंवा कर्माच्या लिंग वचनानुसार बदलत नाही. जसं की कंडक्टरने प्रवाशाला विचारले तर याच्या जागी महिलांनी प्रवाशाला विचारले, जर आपण लिंग चेंज केलं तरी पण क्रियापद हे बदलत नाही. आणि इथे पण कर्ता जो आहे हा ने प्रत्यय लागलेला आहे, त्यामुळे याला आपण म्हणू शकतो की हे पण भावे प्रयोगाचं उदाहरण आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 17वा, मी वाचनालयात जातो आणि एका पुस्तकाचे पूर्ण वाचन करतो या वाक्याचा प्रकार कोणता? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 मिश्र वाक्य, ऑप्शन नंबर 2 महावाक्य, ऑप्शन नंबर 3 केवल वाक्य आणि ऑप्शन नंबर 4 संयुक्त वाक्य. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 संयुक्त वाक्य. तर संयुक्त वाक्य कसं ओळखायचं? संयुक्त वाक्याचे 4 उपप्रकार पडतात, जसं की समुच्चयबोधक संयुक्त वाक्य, त्यामध्ये जर दोन वाक्य आणि व अन या उभयांनी अवयांनी जर जोडलेले असतील तर ते समुच्चयबोधक संयुक्त वाक्य आपण त्याला म्हणतो. आणि न्यूनत्वबोधकमध्ये पण, परंतु, परी हे जे उभयांनी अवयव आहेत त्यांनी जर दोन वाक्य जोडलेले असतील तर ते न्यूनत्वबोधक आहे. आणि विकल्पबोधकमध्ये किंवा, वा, अथवा, की हे अवयव येतात आणि परिणामबोधकमध्ये म्हणून, सबब, त्यामुळे हे अवयव येतात. त्यामुळे या वाक्यामध्ये जर बघायला गेलं, मी वाचनालयात जातो आणि हे जे उभयांनी अवयव आहे हे समुच्चयबोधक इथे दर्शवतं, त्यामुळे इथे आपण हे संयुक्त वाक्यचा हा प्रकार आहे इथे आपण सांगू शकतो. त्यामुळे ऑप्शन नंबर 4 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18वा, अचूक शब्द ओळखा. स्वर्गातील इंद्राची बाग, त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 नंदीबाग, ऑप्शन नंबर 2 बालोद्यान, ऑप्शन नंबर 3 Anand Vihar, option number 4 Nandanvan. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 नंदनवन. ते स्वर्गातील इंद्राची बाग आहे तिला नंदनवन असे म्हणतात. तर नंदनवनचा अर्थ काय होतो, म्हणजे नंदनवनच का म्हणतात, तर जी स्वर्गात इंद्राची जी बाग आहे त्या बागेतील जी फळे आहेत किंवा जे फुले आहेत ती फळे आणि फुले ही नेहमी ताजी असतात. ताजी असतात म्हणजे ते सुकत नाहीत. कधी पण बघा त्याला, रात्री, अपरात्री, सकाळी 24 तास ही ताजी असतात आणि त्यामुळे त्याला नंदनवन असे आपण म्हणू शकतो, स्वर्गातील इंद्राची बाग. त्यामुळे ऑप्शन नंबर 4 याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19वा, बालमित्र या सामासिक शब्दाचा योग्य समास विग्रह कोणता आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 बाल आहे मित्र असा जो, ऑप्शन नंबर 2 बालपणापासून असलेला मित्र, ऑप्शन नंबर 3 लहान असलेला मित्र आणि ऑप्शन नंबर 4 बाल आणि मित्र. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 बालपणापासून जो मित्र आहे त्याला आपण बालमित्र असं म्हणतो. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 बालपणापासून असलेला मित्र. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20वा, हो तर अगदी बरोबर 110 मोहरा होत्या. याचा वाक्प्रचार ओळखा, वाक्यप्रकार ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 प्रश्नार्थक वाक्य, ऑप्शन नंबर 2 उद्गारार्थी वाक्य, ऑप्शन नंबर 3 होकारार्थी वाक्य आणि ऑप्शन नंबर 4 नकारार्थी वाक्य. तर याचं करेक्ट आन्सर ऑप्शन नंबर 3 आहे होकारार्थी वाक्य. तर होकारार्थी वाक्यामध्ये काय होतं की ते त्यामध्ये पॉझिटिव्ह वाक्य असतं, ते म्हणजेच काय सकारात्मकता दाखवतं, सकारात्मक वाक्य असतं ते, त्यामुळे त्याला आपण होकारार्थी वाक्य म्हणू शकतो, कारण या वाक्यामध्ये होकार आलेला आहे, हो तर, त्यामुळे ऑप्शन नंबर 3 याचं करेक्ट आन्सर आहे. तर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 21वा, गुलामगिरी या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? त्याचे ऑप्शन्स आहेत option number 1 Indira Sant, option number 2 Balshastri Jambhekar, option number 3 Mahatma Phule, option number 4 Vinoba Bhave. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 महात्मा फुले यांनी गुलामगिरी हा ग्रंथ लिहिलेला आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी गुलामगिरी हा ग्रंथ लिहिलेला आहे. तसेच त्यांचे दुसरे काही ग्रंथ आहेत जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहेत. गुलामगिरी, त्यानंतर आहे शेतकऱ्याचा आसूड, सार्वजनिक सत्यधर्म, ब्राह्मणांचे कसब आणि तिसरा रत्न हे त्यांचे काही पुस्तके आहेत. हे तिसरा रत्न हे बहुतेक नाटक आहे त्यांचं, त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 महात्मा फुले. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 22वा, पुढीलपैकी कोणत्या गटातील शब्द समानार्थी आहेत? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 गिरी पर्वत नग, ऑप्शन नंबर 2 डोंगर नभ खग, ऑप्शन नंबर 3 नग शिखर खग, ऑप्शन नंबर 4 नभ अद्री खग. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 गिरी पर्वत नग. गिरी पर्वत आणि नग हे समानार्थी शब्द आहेत. तर त्याचबरोबर पर्वताला आपण काय म्हणू शकतो? डोंगर पण म्हणू शकतो इथे. त्यानंतर पहाड पण म्हणू शकतो. त्यानंतर शैल पण हा त्याचा समानार्थी शब्द आहे. त्यानंतर अचल पण म्हणू शकतो आणि त्यानंतर अद्री पण हे गिरी, पर्वत, नग याचे समानार्थी शब्द आहेत. गिरी, पर्वत, नग, डोंगर, पहाड, शैल, अचल आणि आद्री. त्यामुळे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 23वा, घेता दिवाळी देता शिमगा या म्हणीचा अर्थ सांगा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 कमाई थोडी कष्ट भरपूर, ऑप्शन नंबर 2 घ्यायला आनंद वाटतो द्यायची वेळी मात्र बोंबाबोंब, ऑप्शन नंबर 3 घरात खायची मारामार, ऑप्शन नंबर 4 उतावळेपणा करणे. तर याचे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 घ्यायला आनंद वाटतो द्यायच्या वेळी मात्र बोंबाबोंब. त्यामुळे देता दिवाळी घेता शिमगा या म्हणीचा हा करेक्ट अर्थ आपण इथं सांगू शकतो. म्हणजेच काय, एखादी व्यक्ती आहे, एखादी जी व्यक्ती त्यांनी दुसऱ्या व्यक्तीकडून फायदा करून घेणे, म्हणजे ही ए व्यक्ती आहे आणि ही बी व्यक्ती आहे. तर ए व्यक्तीने काय केलं, या बी व्यक्तीकडून स्वतःचा फायदा करून घेतला आणि परंतु जेव्हा ए व्यक्तीला परत द्यायचं उपकार करायची वेळ आली बी व्यक्तीवर, तेव्हा त्यांनी काय केलं, त्या बी व्यक्तींनी टाळाटाळ केली. त्यामुळे असं पण आपण इथे सांगू शकतो. त्यामुळे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2. तर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 24वा, कमळ या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. त्याचे ऑप्शन्स आहेत option number 1 Neeraj, option number 2 Padma, option number 3 Saroj, option number 4 Raju. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 पद्मा. पद्मा हा कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द नाही आहे. तर पद्मा नाही आहे तर पदम आपण म्हणू शकतो कमळचा समानार्थी शब्द. त्यानंतर पंकज हा पण समानार्थी शब्द आहे कमळचा. त्यानंतर नीरज आहे, नीरजनंतर राजीव पण आहे, राजीवच्या नंतर जलज आहे, जलज, त्यानंतर अरविंद आहे. ही काही समानार्थी शब्द आहेत कमळ या शब्दाची. त्यानंतर अंबुज पण म्हणू शकतो आपण, अंबुज पण हा समानार्थी शब्द आहे कमळ या शब्दाचा, पण पद्मा नाही आहे, पदम आहे. त्यामुळे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2 पद्मा. शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 25वा, त्याने काम चांगल्या रीतीने केले असते तर नोकरी कशाला गेली असती या वाक्याचा प्रकार ओळखा. त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन नंबर 1 विद्यार्थी वाक्य, ऑप्शन नंबर 2 प्रश्नार्थक वाक्य, ऑप्शन नंबर 3 संकेतार्थी वाक्य आणि ऑप्शन नंबर 4 संयुक्त वाक्य. तर याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 संकेतार्थी वाक्य आहे. तर वाक्याचा प्रकार ओळखताना कसं ओळखायचा, जसं की जर विद्यार्थी वाक्य असेल तर त्या वाक्यामध्ये काय असतं, एकतर कर्तव्य सांगितलेलं असतं किंवा त्या व्यक्तीची योग्यता सांगितली असती किंवा एखादी शक्यता सांगितलेली असती किंवा एखादी इच्छा व्यक्त केली जाते, तर त्या वाक्याला आपण विद्यार्थी वाक्य आपण म्हणू शकतो. आणि आज्ञार्थी वाक्यामध्ये आज्ञा केलेली असती, विनंती केलेली असती किंवा उपदेश केलेला असतो, त्या वाक्याला आपण आज्ञार्थी वाक्य म्हणू शकतो. आणि संकेतार्थी वाक्यामध्ये जर तर आलं, जर त्या वाक्यामध्ये जर किंवा तर आलं असतं, हे संकेतदर्शक जर शब्द आलेले असतील किंवा तर ज्या वाक्यामध्ये एक अट पूर्ण झाल्यावर दुसरे कार्य घडलेले असेल तर त्या वाक्यामध्ये संकेतार्थी वाक्य ते म्हणू शकतो. तर आपण जर या प्रश्नामध्ये पाहायला गेलं तर या वाक्यामध्ये जर तर इथं आलेलं आहे. जसं की त्याने काम चांगल्या रीतीने केले असते तर नोकरी कशाला गेली असती, म्हणजे काय की ही जी अट पूर्ण झाली असती, म्हणजे त्याने जर काम चांगल्या रीतीने केले असते, ही एक अट होती, तर काय झालं असतं, तर नोकरी कशाला गेली असती, हे दुसरे कार्य इथं घडले गेले. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3 संकेतार्थी वाक्य. तर अशा रीतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे जे कोणी मित्रमैत्रिणी असतील जे की स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील त्यांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि तुमचे काय सजेशन असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका, नक्की आम्ही त्याचा विचार करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.